नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत मानसिक शांतता टिकवण्यासाठी उपाय. मानसिक शांतता ही आजच्या धगधगीच्या जीवनात फारच दुर्मिळ होत चाललेली गोष्ट आहे. झपाट्याने बदलणाऱ्या जगात माणसांच्या मनात सतत अस्थिरता, चिंता, भीती यांसारख्या भावना वास करत आहेत. या सगळ्यातून बाहेर पडून आपण स्वतःला मानसिकदृष्ट्या शांत ठेवणे गरजेचे आहे. त्यासाठी काही साधे आणि प्रभावी उपाय आहेत. हे उपाय आपल्या जीवनात रुजवले तर आपण अधिक आनंदी, स्थिर आणि समाधानकारक जीवन जगू शकतो. त्यातला पहिला उपाय म्हणजे स्वतःशी प्रामाणिक राहा. मानसिक शांततेचा सर्वात पहिला आणि महत्त्वाचा टप्पा म्हणजे स्वतःशी प्रामाणिक राहणे. आपण जे आहोत, जसे आहोत तसे स्वीकारणे आणि कोणाच्याही नकली अपेक्षा पूर्ण करण्याच्या प्रयत्नात स्वतःला हरवून बसू नये. दुसऱ्याच्या मान्यतेपेक्षा स्वतःच्या अंतर्मनातील समाधान आणि स्पष्टता अधिक महत्त्वाचे आहे. आपण चुकलो किंवा चुकीचा निर्णय घेतला तरी त्याची जबाबदारी स्वीकारणे आणि सुधारणा करण्याची तयारी ठेवणे हीच प्रामाणिकपणाची लक्षणं आहेत. 2. माफ करायला शिका. राग, द्वेष ही मनाला अस्वस्थ करणारी आणि मानसिक शांतता हरवून घेणारी मोठी कारणे आहेत. माफ करणे म्हणजे दुसऱ्याच्या चुकीला दुर्लक्ष करणे नव्हे, तर ती गोष्ट आपल्या मनातून दूर करून स्वतःला मोकळं करणे होय. माफ करणे हे स्वतःसाठी असतं. एखाद्याला माफ केल्याने त्या व्यक्तीला नाही, तर आपल्यालाच मानसिक शांतता मिळते. म्हणूनच त्यामुळे ज्यांनी आपल्याला दुखवले आहे त्याविषयी राग बाळगण्याऐवजी त्या गोष्टी मागे टाकून पुढे जाणे शिकायला पाहिजे. 3. साधेपणा स्वीकारा. साधं राहणं म्हणजे केवळ साधे कपडे घालणे नव्हे, तर मनातही साधेपणा असणे गरजेचं आहे. कमीत कमी गरजा ठेवणे, अनावश्यक वस्तूंचा किंवा मान्यतेला फारसं महत्त्व न देणे आणि आपल्या मूलभूत गरजांवर समाधान मानणे ही साधेपणाची खरी ताकद आहे. साधेपणा हे अनेक मानसिक तणावांना दूर ठेवते. जास्त अपेक्षा ठेवणे, सतत इतरांशी तुलना करणे यांमुळे असंतोष निर्माण होतो. तर साधेपणामुळे आपण जे आहे त्यात समाधान मानायला शिकतो. 4. नेहमी ध्यान, प्रार्थना किंवा शांत बसणे. ध्यान, प्रार्थना किंवा काही वेळ नुसतं शांत बसणे यामुळे मन स्थिर होते. आपल्या विचारांची गती मंदावते आणि आतल्या आत एक नवं बळ निर्माण होते. दिवसातून फक्त 10 ते 15 मिनटं सुद्धा शांतपणे डोळे मिटून बसल्याने मन शांत होते. प्रार्थना केल्याने प्रार्थना केल्याने श्रद्धा निर्माण होते आणि त्याच श्रद्धेच्या आधारे आपण कठीण काळातूनही सकारात्मक ऊर्जा मिळवू शकते. 5. आपल्या आयुष्यातील चांगल्या गोष्टींकडे बघा. मनुष्य स्वभाव असा आहे की जे नाही त्याकडे त्याचं अधिक लक्ष जातं. पण मानसिक शांततेसाठी कृतज्ञता खूप महत्त्वाची आहे. आपण जे काय मिळवलं आहे, त्या गोष्टी आपल्याजवळ आहेत, त्या लक्षात घेणे खूप आवश्यक आहे. रोजच्या रोज काही क्षण स्वतःला आठवण करून द्या की आपण किती भाग्यवान आहोत. आपल्याकडे निवारा आहे, अन्न आहे, कुटुंब आहे, आरोग्य आहे. ही भावना मनात स्थिर झाली की असमाधान, दुःख, अस्थिरता आपोआपच थांबू लागते. मानसिक शांतता टिकवण्यासाठी बाह्य गोष्टींपेक्षा अंतर्गत दृष्टिकोन महत्त्वाचा असतो. स्वतःशी प्रामाणिक राहणे, माफ करणे, साधेपणा स्वीकारणे, ध्यान, प्रार्थना आणि कृतज्ञता ही पाच तत्त्वे जर मनापासून स्वीकारली तर आयुष्य खूप सुंदर, समाधानकारक आणि शांत होऊ शकते. शांत मनच जीवनातील खरा आनंदाचा मार्ग दाखवतो. मानसिक शांततेचे उपाय आवडले असेल तर कमेंट करून नक्की सांगा.